निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकिळा फाकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजाळले न वर्णवे तेथीची शोभा. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू शब्देविन संवादू दुजेविन अनुवादू हे तव कैसे निगमे परेही परते बोलणे खुंटले वैखरी कैसेनी सांगे. पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे उभाची स्वयंभू असे समोर की पाठीमोरा न कळे ठकची पडिले कैसे. क्षेमा लागी जीव उतावीळ माझा म्हणवूनी स्फुरताती बाहो क्षेम देऊ गेले तव मीची मी एकली आसावला जीव राहो. बाप रखुमा देवीवरू हृदयीचा जाणुनी अनभवू सौरसू केला दृष्टीचा डोळा पाहो मी गेलिये तव भीतरू पालटू झाला. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकिळा फाकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजाळले न वर्णवे तेथीची शोभा. आता याचा अर्थ काय? आपला विठ्ठल तर सावळा आहे, काळा आहे, मग पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती याचा अर्थ काय? या विठ्ठलाने डोक्यावरती शिवलिंग धारण केलेलं आहे म्हणून त्याचा रंग कसा झाला? पांडुरंग कांती झाला. कांती म्हणजे स्वतःच्या देहाचा रंग. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती. आता आपण महादेवांचं जर वर्णन पाहिलं तर कसं आहे? कर्पूर गौरम करुणावतारम म्हणजे कसा आहे? कापरासारखा गोरा असलेला माझा देवादिदेव महादेव शिवशंकर आहे. आणि मग तो शिवशंकर तसा महादेव डोक्यावरती धारण केला, डोक्यावरती धारण केला, मस्तकी धारण केला म्हणून विठ्ठलाची अवघी कांती पांडुरंग झाली, पांढऱ्या रंगाची झाली, कर्पूर गौरी झाली म्हणजे कर्पुरासारखी कापुरासारखी एकदम दिव्य झाली. दिव्य तेज झळकती, त्या कांतीतून त्या शरीरातून विठ्ठलाच्या मूर्तीतून दिव्य तेज झळकायला सुरुवात झाली. रत्नकिळा फाकती प्रभा. बघा, पांडुरंगाच्या गळ्यामध्ये, विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. हा कौस्तुभमणी भगवान महाविष्णूंना कधी प्राप्त झाला? ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्यावेळेस त्या समुद्र मंथनातून निघालेलं हे दिव्य रत्न आहे जे भगवान महाविष्णूंच्या वाट्याला आलेलं आहे आणि त्यांनी ते आपल्या गळ्यात धारण केलं. रत्नकिळा फाकती प्रभा, या रत्नाची प्रभा एवढी सुंदर आहे की त्याचं वर्णन आपल्याला करता येत नाही. अगणित लावण्य तेज पुंजाळले न वर्णवे तेथीची शोभा. माझ्या विठ्ठलाची, माझ्या पांडुरंगाचं संपूर्ण सौंदर्य जर पाहायला गेलं, लावण्य पाहायला गेलं तर अगणित लावण्य तेज पुंजाळले, त्या लावण्याची, त्या सौंदर्याची आपल्याला गणनाच करता येणार नाही, इतकं तेज तिथं पुंजाळलेलं आहे. आणि न वर्णवे तेथीची शोभा म्हणजे या सुंदरतेची, या सौंदर्याची शोभा वर्णन सुद्धा करता येत नाही शब्दामध्ये.
असा माझा पांडुरंग सुंदर आहे. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, शब्देविन संवादू दुजेविन अनुवादू, हे तव कैसेनी गमे परेही परतले बोलणे खुंटले वैखरी कैसेनी सांगे. हा माझा विठ्ठल कसा आहे तर तो कानडी भाषा बोलतोय, कानडा आहे आणि हा कर्नाटकातून आलेला आहे. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, भाषा कशी आहे तर कानडी भाषा बोलतोय आणि कर्नाटकातून आलेला आहे. शब्देविन संवादू दुजेविन अनुवादू, त्याची भाषा जी आहे कानडी भाषा ती माझ्या फारशी लक्षात येत नाही. शब्देविन संवादू, संवाद माझ्या नीटसा लक्षात येत नाही आहे. दुजेविन अनुवादू, भाषांतरकार घेतल्याशिवाय, दुभाषा घेतल्याशिवाय मला तो संवाद समजेनासा झालेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊली पुढे काय म्हणतात, हे तव कैसेनी गमे परेही परते बोलणे खुंटले वैखरी कैसेनी सांगे. आता हा संवादाचा खेळ कसा जमायचा, मला तर त्यांची भाषा समजत नाहीये. हे तव कैसेनी गमे, आता मला यांचा संवाद कसा करता येईल बरं. परेही परते बोलणे खुंटले वैखरी कैसेनी सांगे. आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये, आपल्या भारतीय परंपरामध्ये वाणीचे चार प्रकार आहेत. वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा. पराभाषा कशी आहे तर सखोल अशी भाषा आहे, महान योग्यांची भाषा आहे, संतांची भाषा आहे, विद्वानांची भाषा आहे. परेही परते बोलणे खुंटले, परंतु बोलणं खुंटून जातं ना पराभाषेमध्ये. वैखरी कैसेनी सांगे, बोली भाषेत मी कसं सांगू. वैखरी म्हणजे बोली भाषा, बोली भाषेत माझ्या या भाषेत मी कसं सांगू, वैखरी कैसेनी सांगे. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे उभाची स्वयंभू असे. आता बोलणं खुंटलंय, मग मी काय विचार केला की ह्या पांडुरंगाला, ह्या विठ्ठलाला, माझ्या दैवताला आता पाया पडावं. पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे, या परमेश्वराचं पाऊलच दिसायला तयार नाही, पाऊल अदृश्य झालं. उभा तर दिसतोय आणि दर्शन करायला गेलं तर पाऊलच दिसत नाही. उभाची स्वयंभू असे, स्वयंभू म्हणजे कसा, स्वतःच प्रकट होणारा, स्वतःचं स्थान स्वतःच निर्माण करणारा तो स्वयंभू. उभाची स्वयंभू असे, हा देव तर संपूर्ण स्वयंभू आहे. समोर की पाठीमोरा न कळे ठकची पडिले कैसे. या देवाला, या पांडुरंगाला, या विठ्ठलाला मी समोरून पाहतोय की पाठीमागून पाहतोय हेच मला आता उमजेन असं झालं, हेच मला कळू नाही लागलं. ठकची पडिले कैसे, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, क्षेमालागी जीव उतावीळ माझा म्हणून स्फुरताती बाहो. आता परमेश्वराची क्षमा मागायची आहे, त्याला मिठी मारायची आहे, त्याच्या पायाचं दर्शन घ्यायचं आहे, चरणावरती डोकं ठेवायचं आहे या विठ्ठलाच्या. त्यामुळे माझा जीव कसा झाला, उतावीळ झाला. क्षेमा लागी जीव उतावीळ माझा, माझा जीव उतावीळ झाला. म्हणूनही स्फुरताती बाहो, माझे हातपाय शिवशिवू लागले, मला हातापायांमध्ये स्फुरण चढलं, उत्साह चढला की माझ्या परमेश्वराच्या चरणाशी मी मिठी मारेन, त्यांच्या चरणावरती डोकं ठेवेन आणि त्यांचं दर्शन घेईल. अशासाठी माझे बाहू स्फुरण पावतायत, माझे हातपाय शिवशिवतायत.
क्षेम देऊ गेले तव मीची मी एकली आसावला जीव राहो. आता अशा पद्धतीने क्षमा मागायला गेलो परमेश्वराची तर पाहतो तर काय, मीची मी एकली, तिथं मी एकटाच उभा आहे. क्षेम देऊ गेले तव मीची मी एकली. मी ज्यावेळेस क्षमा मागायला गेलो परमेश्वराची, विठ्ठलाची, पांडुरंगाची, तर मी काय पाहिलं, तिथं मी एकटाच उभा आहे. हा परमेश्वर गेला कुठं? आसावला जीव राहो, माझा आसावलेला जीव आसावलेलाच राहिला, आशेवरतीच राहिला, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, बाप रखुमा देवी वरू हृदयाचा जाणूनी अनुभवू सौरसू केला. मग मी काय केलं, माझ्या आईवडिलांचं स्मरण केलं, माझ्या हृदयामध्ये माझ्या आईवडिलांचं स्मरण केलं. बाप रखुमा देवी वरू हृदयीचा जाणूनी अनुभवू सौरसू केला. आणि मग मला जो काही अनुभव आला, हृदयातून मला जो काही अनुभव आला, हृदयाचं जाणून घेतल्यानंतर माझ्या मनामध्ये जो अनुभवाचा प्रकाश पडला तो मी तुम्हाला सांगतोय. सौरसू म्हणजे प्रकट करतोय. अनुभवू सौरसू केला. दृष्टीचा डोळा पाहो मी गेलीये तव भीतरू पालटू झाला. या पांडुरंगाला, या विठ्ठलाला माझ्या हृदयामध्ये जाणून माझ्या अनुभवाने मी पाहायला गेलो तर हा विठ्ठल मला माझ्या हृदयामध्ये स्थापित झालेला दिसला आणि तो मला आनंदाने खुणावताना दिसला, भेटीसाठी तत्पर दिसला. मी जी दृष्टी लावून बसलो होतो, डोळे लावून बसलो होतो या परमेश्वराचं, या पांडुरंगाचं रूप पाहण्यासाठी, तो माझ्या भीतरू पालटू झाला, म्हणजे माझ्या हृदयातच सापडला, माझ्या हृदयामध्ये स्थापित झालेला सापडला. असा माझा पांडुरंग आहे, असा माझा विठ्ठल आहे जो माझ्या हृदयात राहतो, माझा परमेश्वर माझ्या हृदयामध्ये आहे, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.